हा घोटाळा 180 कोटी आणि प्लस इकडचा नाही, मी तुम्हाला दाखवलेला आहे तो 180 कोटी 83 लाख आणि इकडचा याच्यातला 20-25 कोटीचा आहे. नाही नाही, 25 कोटी, 180 कोटीचा इकडचा आणि इकडचा 100 कोटीचा आणि बॅगचा 25 कोटीचा, असा जवळजवळ 200 आणि हा 100, 300 कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो. हा 300 कोटी जातो. मी PDF देतो ना, मी तुम्हाला सगळ्या मीडियाला देतो, त्याच्यानंतर प्रिंट मीडियाला बी देतो. हे सगळं माझ्याकडे आहे. याचे खुलासे धनंजय मुंडे साहेबांनी करावेत असं माझं मत. आणि त्यांनी म्हणले ना, अंजलीताई दमानियांवरती हे दाखल करतो, त्याच्याऐवजी माझं म्हणणं आहे माझ्यावरती खटला दाखल करा, त्या खटल्याला सामोरं जायची माझी तयारी आहे.
त्यांनी ताईंवर खटला दाखल केला नाही.
100 कोटीच्या वर हे आकडेवारी आहेत, हे PDF देतो ना तुम्हाला. 100 कोटीच्या वर 100% गोळा केले. आणि म्हणूनच तर अर्धा मराठवाडा पाण्याखाली बुडालेला असताना, कमरा इतकं शेतकऱ्याच्या कापसात पिकात पाणी असताना रश्मिका मंदाना आणायचं सुधारतंय ना. रश्मिका मंदाना कोणत्या काळात आल्या? अरे अख्खा मराठवाडा पाण्याखाली बुडाला होता. हिंगोली गेलं, परभणी गेली, बीड गेलं निमार्ध म्हणजे पलीकडचा पाट, संभाजीनगर गेलं, जालना गेलं, नांदेड गेलं पाण्याखाली, सगळा धाराशिव गेलता, लातूर गेलता, हाहाकार उडाला होता. या हाहाकाराच्या काळात तुम्ही रश्मिका मंदानांना आणू नये असं माझं मत नाही, पण कोणत्या काळात आणता? कृषी मंत्री महोदय, तुमचं स्वतःचं लक्ष कुठं होतं? हा, सगळेजण सगळीकडून दाखवत होते ना मीडियावरती, सगळा मराठवाडा पाण्याखाली गेलाय, सगळ्याचं वाटोळ झालंय, अमकं झालंय, तमकं झालं. त्या काळात तुम्हाला रश्मिका मंदानाचा कार्यक्रम आठवतो म्हणल्यावर मग सांगायचं काय? तुमचं नेमकं चाललंय काय, असा एकंदरीत प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो.
अण्णा, जसं आपण आधी बोललं होतं की बीडचं जे पालकमंत्री पद आहे ते भाड्याने देण्यात आलं होतं, तसं कृषी आता शेवटचं जे पान वाचलं तुम्ही ते.
शेवटचं जे पान वाचलंय याच्यावरून तुम्ही समजायचं की यांचं कृषी मंत्रीपद सुद्धा भाड्याने आकांकडेच दिलेलं होतं, कारण आकांशिवाय फायनल करायचं नाही असं याच्यामध्ये हे जे इतिवृत्त आलेलं आहे, हे जे रेट कार्ड आलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्यांचं, हे रेट कार्ड मला इकडून तिकडून नाही, धनंजय मुंडे साहेबांच्या विश्वासातल्याच एका माणसाच्या हातातले डायरीतला कागद माझ्या हाती लागलाय आणि तो मी तुमच्या सर्वांच्या पुढे सांगतोय. हे लिहिलंय कोणी त्यांचं, आणि याची सुद्धा PDF देतो मी तुमच्याकडे, हे टाका.